महिन्याचा दोन कोटी रुपये टर्न काढलाय. अहो मी आता सिंगापूरला आलोय, तुम्ही दोनच माणसं जॉईन केलेत ना, अजून एक करा. मला खोटं वाटतंय तर माझ्या असिस्टंट सोबत तुम्ही बोलू शकता. मी आज ऑफिस मध्ये बसलोय सिंगापूर मध्ये. हा पाठवा बरोबर. चांगलं बारीक सारीक बघ, लोकांड बिकांड पाडायला असलं तर जाऊ दे, ती पॅन्ट उद्या त्याला घालायला होईल. अरे पोरा, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही ऑडी मर्सिडीज सारख्या गाड्या हिंडावा, तुमच्या आई बापांनी विमानाने प्रवास करावा, स्वतःचा बंगला असावा, तर श्रीमंतांनी विचार ठेवा ना तुम्ही. अरे तुम्हाला सांगतो अक्षरशः तुम्ही एक एक जण एक एक फॉर्च्युनर घेऊन हिंडू शकता. अरे तुमच्या आई बापा डोळ्यातून सुद्धा आनंद आतरू तुमच्या तोंडांका बघून.
पण एवढ्यासाठी काय काय करावं लागेल भाऊ?
अरे तुम्हाला याच्यासाठी काय नाही करायचं, फक्त तुम्हाला तीन माणसं. आ, अरे, अरे, आता पुरावा परत पोरांना सामान आहे. अरे, याला श्रीमंत व्हायचं नाही काय ना, आज लय शांत गाडी. बाबा तुम्हाला अक्षरशः सांगतो, काहीच करायची गरज नाही राव. तुम्ही म्हातारीला सांभाळू शकता, तुमच्या नातू परतुंड सुद्धा बसून खाते. तुम्ही आख्या भरजवानीत पैसे नसते कमवले, एवढे पैसे कमवून देतो ना मी तुम्हाला.
त्याच्यासाठी काय करावं लागेल बरं?
अहो, बाबा फक्त तीन माणसं जॉईन करायचे. अहो लय श्रीमंत होता ना, आता काय करता बाबा तुम्ही?
अ, पक्या, या इच्या.
आयला इथं म्हातारे कोतारे शिकल्या सावरलेले दिसतात. मग फुल पॅन्टीचा स्वप्न स्वप्न राहतं काही नाही. तुला वाटत नाही का तू अमेरिकेला जावं वगैरे काही? एवढे दिवस झाले तू माझ्याकडे नोकरी करतो माझा असिस्टंट म्हणून, तुझ्याकडून एक माणूस साधा जॉईन नाही झाला. अरे माहित तीन महिन्याला मीटिंग असते, तुला माहित नाही का अमेरिकेला? आयला कोणाचा फोन आला? हॅलो हा का फक्त दोनच माणसं जॉईन झालेत का?
सर मार काव काव दोन.
बरोबर, मी विमानात ये, तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो, तेवढा एक माणूस जॉईन करा. अहो तुम्ही करोडपती होणार आहे डायरेक्ट. बरोबर चालेल, चला आपण दुसरी गल्ली घेऊया. अरे बाबा उचल ना पटापटा, परत लोक यायच्या आधी परत भांगाराचं दुकान बंद होईल. सकाळी वडापाव तो भागलं पाहिजे.
प्रमोद भाऊ फॉर्च्युनर बुक कर राहिलोय.
बाबू फॉर्च्युनर करू राहिला का?
फॉर्च्युनर म्हणजे काड्याची पेटी आहे.
काय पटतंय तुला? खुशाल गार्डनला नाव ठेवी तो.
अय टपरी अपमान नाही करीत. काड्याची पेटी म्हणजे गाडी का बघून लोक डायरेक्ट जळणार, धूर होणार लोकांचा.
आईला अभिषेक हप्त्यावरती गंमत दिसते मला.
अहो यांच्याकडून पैसे आले, राहिलेल्या जमिनी संपल्या यांच्या.
मला अपेक्षा होती गाव जळण, पण माझ्या सोबत आलेले जळू राहिलेत. त्याच्यामुळे मी काय करणार, फॉर्च्युनर मध्ये दोन दोन बादल्या पाण्याच्या भरून ठेवणार आहे. जळाला का पाणी तोंडा फेकायचं.
प्रेम सर तुमच्या पाया पडतो, तुम्ही जर तुमच्या असल्या मित्रांक जर मला आणि असले माझी लायकी दाखवता परत येणार नाही जिंदगी तुमच्याकडे.
आमच्या आम्हाला काही बादलीची गरज नाही, आम्ही आंघोळ करून आलोय.
फॉर्च्युनर वाले वाकडं, आमच्या डिकीत असतात लाकडं, असे रेमटीन ना.
बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. येऊन तर एवढ्या उन्हाळ्यात फुलं महाग झाले, फुले किती का सोने किती, पण हरवल्यांचं लय अवघड झालं. डंगर कमवून पळत आले गड्या. अरे अर्धा डंगरे कमवून पळत आला, असा कमवून चावळल्यावानी करीत.
गोप्या, आज तुझ्या मामीचा बर्थडे, तिला आज प्रॉमिस केलाय असा भारी गजरा आणतो.
आयला अण्णा एवढे वर्ष झाले तरी सुद्धा तो प्रेम डायरेक्ट पाणी मारलेल्या फुलासारखं टवटवीत आहे, हा? तू अजिबात काळजी करू नको, देऊ म्हातारीला इतका खतरनाक हार बनवून देतो. शेजार पाजारच्या म्हाताऱ्या जाळायला पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या नवऱ्याचे भांडण झाले पाहिजे.
पण गाडी घेतली बरं का, एकदम भारीतला हार दे रे वीस रुपये.
बरोबर दोनच मिनिटं थांब, तुला एकदम खतरनाक हार देतो. अरे गोपी या हारावाल्या तर अक्षरशः अख्ख्या जगात कोण नाद नाही करीत. येतो वीस रुपयाचा हार.
एवढं चार असतो का वीस रुपयाचा?
अरे काय तोंडाच्या वीस रुपये दिले, उन्हात तानाचे एवढे फुलाचे भाव वाढवले तरी तुम्हाला मित्र आहे म्हणून एक फुल वाढवले. काय नाद तुला गाडी दिसती पण. आता तुम्हाला अक्षरशः सांगतो, त्या दिवशी गल्लीत एक म्हातारा मेले, गोपी शेटला हार बनवायला लावलं, गोपी शेटनी त्याच्या गळ्यावर हार ठेवला, एवढा सुगंधित हाराचा वास अक्षरशः म्हातारा सुद्धा तटकून उठून बसलो, बावरे बावरे झाले ना.
वास घेऊन बघा. चल, गिरायक कमी झालं ना, एखादं गिरायक असं यावं ना भाऊ, का नशिबात उजाळायला पाहिजे. खायला कोणाच फोन आला गाड्या? हा मावशी, बोला ना.
पन्नास गजरे लागत.
किती? पन्नास गजरे लागत आहेत का? तर बरं चालेल, मग तेवढे पन्नास पोरी द्या पाठवून, त्यांच्या मापाचे गजरे मला शिवावं लागते. त्याला झाला गाड्या लपका. अहो देतो राव तुमच्या सगळ्यांच्या उधार आहे. या हाराच्या दुकानावर भागणार आहे का? आज संध्याकाळी डायरेक्ट एक पन्नास रुपयाची ड्रीम इलेव्हन लावली. आज जर जिंकतो एक कोटी रुपये बक्षीस, डायरेक्ट हाराचा मोलच उघडतो. तुमच्या माना वाकड्या उतर नाही, तुमच्या तोंडावर पैसे फेकले तर नाव नाही लावणार हारावाला गोप्या.